देवळाली कॅम्पला दोन अल्पवयीन मुलांमध्ये झालेली चेष्टा मस्करी एका मुलाच्या जीवावर बेतलीय. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. रात्रीच्या नऊ वाजेच्या सुमारास फिल्ट्रेशन प्लांटजवळ जुनी स्टेशनवाडी देवळाली कॅम्प या ठिकाणी दोन अल्पवयीन मुलांमध्ये चेष्टा मस्करीतून वाद झाले. प्रकरण हातघाईवर येऊन त्यात एकानं दुसऱ्याच्या डोक्यात मारले. या हाणामारीत लवणीतला बेदम मारहाण करण्यात आली. गडबडीत लवणीच्या गुप्त भागावर मार लागल्यानं तो बेशुद्ध झाला. तेव्हा इतरांनी त्याला उपचारासाठी दवाखान्यात नेले, पण काही वेळानंतर लवणीत हा उपचारादरम्यान मयत झाला. फिर्यादी प्रशांत सुनील झिणवाल यांच्या फिर्यादीवरून देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी संशयित अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतलंय. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक एस बी आहिरे करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.